संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटलजवळ, कन्याशाळा रोड, पलूस. चाळीसगावात आमदार गोपीचंद पडळकर यांच्या फोटोला दुग्धाभिषेक. आमदार गोपीचंद पडळकर हे बहुजन समाजाचे खरे प्रतिनिधी असून ते सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले नाहीत. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते जयंत पाटील हे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले आहेत. त्यांनी वेळोवेळी धनगर समाजाला आमदार गोपीचंद पडळकर यांना डिवचण्याचं काम केलं आहे. त्यामुळे आमदार गोपीचंद पडळकर यांनी विरोधकांच्या अशा भूमिकेच्या निषेधार्थ विधान केलं असून त्यात काही चुकीचे नाही, असे पडळकर समर्थकांनी स्पष्ट केलं आहे. आमदार गोपीचंद पडळकर हे वाघ आहेत. त्यांच्या शेपटीवर पाय दिला गेला म्हणून त्यांनी संबंधित विधान केले. पडळकर हे नेहमीच बहुजन समाजाचा आणि सर्वसामान्य माणसांचा आवाज राहिले आहेत. ते बहुजनांचे वाली आहेत, असे कार्यकर्त्यांनी म्हटलं आहे. चाळीसगाव येथे विशाल धनगर यांनी सांगितलं की, आम्ही तुमच्या वाकड्याला शिरत नाही, पण तुम्ही आमच्या वाटेला येऊ नका, अशा शब्दात जयंत पाटलांवर आरोप केले. या समर्थनामध्ये देवचंद साबळे, विठ्ठल शिंगाडे, आबा रावते, विशाल धनगर, आबा जाने, किशोर रावते, विकास पाटील, योगेश निकम, भाऊसाहेब रावते, सतीश रोकडे, रोहित देवर, भीमराव महाजन यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी सहभाग नोंदवला.
आमदार गोपीचंद पडळकर साहेब, धनगर समाजाचे बहुजनाचे नेते, यांच्या समर्थनार्थ आज चाळीसगावमध्ये दुधाभिषेक करण्यात आला. खऱ्या अर्थाने गोपीचंद पडळकर हा बहुजनाचा पोरगा आहे, गोरगरिबाचा पोरगा आहे. गोपीचंद पडळकर काय जयंत पाटलासारखा सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेला नाहीये. जयंत पाटील हा सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेला का माणूस आहे आणि हा गोपीचंद पडळकरांवर धनगर समाजाला यांनी वेळोवेळी डिवचण्याचं काम केलं आणि त्याच्या समर्थनार्थ आणि त्याच्या विरोधात ज्यावेळेस आमदार गोपीचंद पडळकरांनी जी भूमिका घेतली त्याला महाराष्ट्रातून हे राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार आणि पाळलेल्या कुत्र्यांनी त्यांचा निषेध केला. खऱ्या अर्थाने ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेबांची आईवर तुमची बायको द्या, आम्ही तुमची बायको मागत नाही, आम्ही आरक्षण मागतो, अशा पद्धतीने ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये विधान झाले त्यावेळेस देवेंद्र शरद पवार साहेब कुठल्या बियात जाऊन बसले होते? यांना त्यावेळेस देवेंद्र फडणवीसांना फोन लावता नाही आला का? खऱ्या अर्थाने महाराष्ट्राची अस्मिता घालवण्याचं जर कोण काम करत असेल तर शरद पवाराची राष्ट्रवादी आहे, हा पवार कुटुंब आहे. खऱ्या अर्थाने मला आवर्जून सांगावं वाटतं, जयंत पाटलांनी महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये ज्या काही सुतगिरण्या असतील, ज्या काही कारखाने असतील, हे यांनी खाल्ले आणि हे आरोप करतायत. खऱ्या अर्थाने हा मेंढपाळाचा पोरगा आहे, याच्या तोंडातून ती भाषा निघणं ही साहजिक आहे. ही गावगाड्यातल्या शेतकऱ्याची भाषा आहे, ही गावगाड्यातल्या मेंढपाळाची भाषा आहे आणि आम्ही त्यांच्या समर्थनार्थ कायम त्यांच्या पाठीशी होतो. आज चाळीसगावमध्ये हजारोच्या समाजाने आम्ही त्यांचा दुधाभिषेक केला आहे. गोपीचंद पडळकरांच्या पाठीशी हा समाज कायम उभा होता, राहणार आहे आणि राहू. येळकोट येळकोट जय मल्हार.